नमस्कार मित्रांनो, रिअल ट्रेड मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण सकाळी midcap nifty आज जी सोमवारची एक्सपायरी आहे त्यामध्ये आपण कॉल पुट सेल केला होता. त्यामध्ये आपला जो पुट आहे तो त्याचा स्टॉप लॉस हिट झाला आणि पुटचा स्टॉप लॉस हिट झाल्यामुळे त्यामध्ये 1400 लॉस होतं. पण आता आपला जो कॉलची पोझिशन शिल्लक आहे त्यामध्ये आपण 1878 प्रॉफिट केलं, म्हणजे 1400चं आपला जो लॉस होता तो इथे प्रॉफिट होऊन आपल्याला एक्स्ट्रा म्हणजे 400-500चा आपल्याला प्रॉफिट आता सध्या रनिंग एक्स्ट्रा दिसतं आहे. म्हणजे आपण कॉल पुट सेल करून आपण आपल्या ठराविक स्ट्रॅटजीवरती, आपल्या माइंडसेट प्राईज ॲक्शनवरती आपण काम करून ट्रेल करून आपण तिथे प्रॉफिट काढू शकतो. आता आपण बघा रनिंगमध्ये बघतो की 1833चा प्रॉफिट झाला आहे आणि आज एक्सपायरी असल्यामुळे 17 रुपयाचा हा प्रीमियम हा झिरो होण्याची फार 99% शक्यता आहे. आपण शेवटपर्यंत याला ट्रेल करून प्रॉफिट काढण्याच्या प्रयत्नामध्ये असणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.